रात्रीच्या वेळी मीनाचा नवरा मीना झोपल्यानंतर हळूच दरवाजा काढून बाहेर जायचा आणि घराच्या गच्चीवर आपल्या गर्लफ्रेंडला बोलावून घ्यायचा. प्रिया गाढ झोपलेली असायची, त्यामुळे तिला या गोष्टीची चाहूलसुद्धा लागत नव्हती. त्या दोघांचा पण टाईम ठरवून होता. खेडेगावच असल्यामुळे उन्हाळ्यात काही लोक बाहेरच झोपायचे. एके दिवशी गावातल्या कोणीतरी लोकांनी त्या मुलीला रस्त्याने बघितले, पण अंधाराची वेळ असल्यामुळे लोकांनी तिला ओळखलेच नाही. सतत काही दिवस हा प्रकार लोकांनी त्याच वेळेवर जागरण करून अगदी वाट पाहत राहायचे की ही मुलगी नेमकी अर्ध्या रात्री कुठे जाते. एके दिवशी समजलेच की ही बया तर मीनाच्या नवऱ्यासोबत घराच्या गच्चीवर येत असते. लोकांनी हा प्रकार प्रिया आणि तिच्या नालायक नवरा राहत असलेल्या घरमालकाला सांगितला. दोघेही भाड्याच्या घरात राहत होते. घरमालकाला ही गोष्ट आधीच माहीत होती, पण त्याने ही गोष्ट कोणालाही सांगितली नाही, कारण त्याला नवरा बायकोमध्ये भांडण नको होते. लोकांनी त्या घरमालकाला सांगितले तर घरमालक म्हणाले की ही गोष्ट तुमच्याच जवळ राहू द्या, इतर कोणालाही, खास करून मीनाला तर अजिबातच सांगू नका, कारण मीना किती प्रेम करते आपल्या नवऱ्यावर आणि ही गोष्ट जर तिला माहीत होईल तर मीना तर हादरूनच जाईल. सोबतच दोघांमध्ये पण वाद होईल आणि यांना मी घर खाली करण्यासाठी पण नाही बोलू शकत, कारण 1 वर्षाचं मूल आहे त्यांना आणि खेडेगावात दुसरीकडे रूम पण मिळणार नाही, त्यामुळे राहू दे दोघांना इथेच. प्रश्न आहे त्याच्या वागण्याचा, तर आज ना उद्या त्या मुलीचे लग्न होईलच आणि हा सगळा प्रकार बंद होईल. पण हळूहळू हा प्रकार सगळ्या गावात माहीत झाला. मीना स्वभावाने चांगली होतीच. शांत आणि गोड बोलणारी मीना सगळ्या गावांमध्ये एक चांगली अशी तिची प्रतिमा निर्माण झाली होती. पण गावातले लोक मात्र तिच्या नवऱ्याचा राग करायला लागले होते, कारण हा माणूस मीनासारख्या चांगल्या बायकोला धोका देतो. लोक त्याला समजवायचे, बोलायचे की तुझीच बायको दिसायला किती सुंदर आहे आणि स्वभाव तर तुझ्या बायकोचा किती छान आहे. पण तो बेशरमपणाने बोलायचा की माझे मी बघून घेईन, तुम्हाला काय करायचे आहे, तुम्ही आपलं काम करा. पण एके दिवशी एका बाईने मीनाला सांगितलेच की तुझ्या पाठीमागे हा असला घाणेरडा प्रकार चालत असतो. मीनाने तर विश्वासच ठेवला नाही, कारण तिचे खूप प्रेम होते नवऱ्यावर आणि विश्वास पण. त्यामुळे त्या बाईचे बोलणे मीनाने फारसे मनावर घेतले नाही.